नमस्कार, मी वैभव आणि आज माझी मेवणी नैना व माझा मेवणा ललित हे दोघंही सख्खे भावंड आहेत आणि यांचं सोबतच लग्न ठरलेलं आहे. येत्या सहा मार्चला ललितचा शुभविवाह आहे आणि सात मार्चला नैनाचा शुभविवाह आहे. मी दाजी म्हणून आणि माझी सौभाग्यवती सौ जान्हवी आम्ही दोघांनी मिळून त्यांना केळवणाला आमंत्रित केलेलं आहे. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक रूढी परंपरा आहेत. त्यातलीच एक परंपरा, त्यातलाच एक चांगला उत्सव म्हणजे केळवण. तर केळवण म्हणजे काय, हल्लीच्या मुलांना हे कळणार नाही. तर केळवणाचा सोप सोपा अर्थ असा आहे, टू लव, टू केअर. केळवण म्हणजे काळजी करणे. ज्या मुलाचं लग्न ठरलेलं आहे, ज्या मुलीचं लग्न ठरलेलं आहे, तिची काळजी घेतली जाते, त्याला केळवण असं म्हणतात. ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये फार सुंदर ओवी आहे. ना नातरी नातरी के केळवली नोवरी का संन्यासी जिये परी, तैसा न मरता जो करी मृत्यूसूचना. याचा अर्थ असा आहे की ज्याचं लग्न ठरलेलं आहे त्याची काळजी घेतली जाते आणि त्या लग्न ठरलेल्या मुलीचं किंवा मुलाचं द्विधा मनस्थितीत मन असतं. ज्या मुलीचं लग्न ठरलेलं असतं ती माहेरी त्या असते, पण सासरी सासरचा विचार करत असते, नवऱ्याचा विचार करत असते. आणि ज्या मुलाचं लग्न ठरलेलं असतं तो तिथे असतो, त्याच्या कामावर असतो, पण तो सतत आपल्या बायकोचा विचार करत असतो. तर अशा आता अशा परिस्थितीत ते मन आलेलं असतं. मग अशा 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 प्रसंगी आपण त्या ओवीत ओवीमधून एवढाच अर्थ घेऊया, एवढंच आपल्या आपल्या बुद्धीनुसार, आपल्या कुवतीनुसार आपल्याला जे समजतंय ते आपण आपण एवढे मोठे नाही आहोत की ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं त्याचा आपण अर्थ हे करू शकतो किंवा सांगू शकतो. पण मला माझ्या अल्पमतीने जो अर्थ समजला की माणूस हा संसारात राहून, म्हणजे जो माणूस ज्याला खरी ज्ञानप्राप्ती झालेली असते तो संसारात राहून पण त्याला त्याचं मरण दिसत असतं, मरणानंतरच्या अवस्था दिसत असतात आणि मोक्षप्राप्तीची तो इच्छा करत असतो. असं त्यांनी सांगितलंय की अशा दोन ठिकाणी त्याचं मन असतं. म्हणून हा केळवली हा शब्द ज्ञानेश्वरीत आहे. तुम्ही जरूर ज्ञानेश्वरी वाचा, गीता वाचा, समर्थांचं दासबोध वाचा. आपली संस्कृती खूप महान आहे हो. प्रत्येक गोष्ट आपल्याला पाश्चित पाश्चिमात्यांकडे जाऊन बघायची नाही का परदेशी लोक कसे वागतात, कसे राहतात. काही गोष्टी ह्या आपल्या अंतरंगातच असतात, फक्त आपल्याला ते उघडून बघायचं आहे. एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि नैनाला आणि ललितला शुभविवाहाच्या खूप खूप शुभे शुभेच्छा देतो. शुभम भवतु.